नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की तिथं निरूपा रिक्षेतून खाली उतरल्यानंतर म्हणते, अरे बापरे, हा रिक्षावाला असा कसा रिक्षा चालवतो, याला ना सोडणार नाही आहे मी. आता ती बघते तर तो सत्य असतो. तेव्हा निरूपा म्हणते, पनोती तू, म्हणूनच म्हणूनच काहीतरी गडबड होत होती, मला कळलं होतं. आता जा तिकडे, तुला ना पैसेच देणार नाही. तेवढ्यात आता लगेच निरूपाचे भाऊ आणि वहिनी म्हणजे सर आणि मॅडम आतमध्ये बाहेर येतात. तेव्हा आता लगेच ते मॅडम बोलतात, निरूपा वंश आलात तुम्ही, या या या. तेवढ्यात आता लगेच ते दोघेही बोलत असताना निरूपा म्हणते, खूप ऊन लागतंय ना, चला बरं आतमध्ये. आता लगेच सत्या रिक्षातून उतरतो आणि निरूपा आणि त्याच्या बाबांबरोबर ती आतमध्ये यायला लागतो. त्यावेळेस ते सर बोलतात, हा माणूस तुमच्याबरोबर आहे का, कोण आहे हा तुमचा? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा सांगू लागतात की आमचा तो. त्यावर लगेच निरूपा म्हणते, आमचा रिक्षेवाला आहे तो. आता मात्र सत्या म्हणतो, माझी ओळख दाखवत नाही. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, रिक्षावाला तू इथेच थांब, आम्ही आतमध्ये जातोय. आता लगेच निरूपा व सर्वजण आतमध्ये जाऊ लागतात. सत्या म्हणतो, ए माझ्या रिक्षाचे पैसे द्या, रिक्षेवाला काय तुमचा पोरगा आहे का, चल लवकर पैसे दे. तर आता लगेच ते सर बोलतात, अरे थांबा थांबा, मी देतो तुमचे पैसे, इथेच उभे राहा तुम्ही. असे म्हणून आता सर आतमध्ये येतात. आता सर आतमध्ये येताच तिथे मीरा सर्वांना लाडू वाटत असते. ते मीराला सांगतात, बाहेर एक रिक्षेवाला उभा आहे, त्याला माझ्या रूममधून पैशाचं पॉकेट आणून दे. तेव्हा मीरा बोलते, सर तुम्ही सकाळी मला जे पैसे दिले होते ना सामान आणायला, त्यातले काही पैसे उरलेत, ते देऊ का मी? तेव्हा सर बोलतात, हो हो जा पटकन. आता मात्र मीराला समजत नाही हे लाडवाचं ताट कुठे ठेवावं. मीरा तर तसंच लाडवाचं ताट घेऊन जाते. तर इथे आता लगेच सत्या पाठीमागे वळून उभा असतो. तेव्हा मीरा म्हणते, ओ रिक्षेवाले, ओ रिक्षेवाले, तुम्हाला पैसे हवेत ना? आता मात्र सत्या पाठीमागे वळून बघतो. तेव्हा मीरा बोलते, तू? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, धूमकेतू तू? तर आता लगेच मीरा म्हणते, म्हणजे तुला पैसे हवे तर? तेव्हा सत्या म्हणतो, हो लवकर दे माझे पैसे. तेव्हा तर मीरा म्हणते, धर बरं हे हातात धर बरं लाडवाचं ताट. तेव्हा सत्या म्हणतो, का मी का धरू हातात हे ताट? नाही धरणार, माझे पैसे कुठे सांग, मी घेतो. तेव्हा मीरा बोलते, अरे माझ्या पॉकेटमध्ये आहे, मी देते ना. तेव्हा सत्या म्हणतो, नाही नाही नाही, मी घेतो सांगितलं ना. तेव्हा मीरा म्हणत असते, ए माझ्या अंगाला हात लावू नको, तुला काही लाज लज्जा आहे की नाही, थांब मी देते सांगितलं ना तुला. मीरा लगेच ते लाडवाचं ताट सत्याच्या रिक्षेमध्ये ठेवायला लागते. तेव्हा सत्या लगेच आता मीराला अडवतो आणि तो बाजूला हो, रिक्षेपासून बाजूला हो. रिक्षात काही वस्तू ठेवायची, काहीही ठेवायचं असेल तर जास्त पैसे आकारण्यात येतील सांगून ठेवतो. तेव्हा मीरा म्हणते, ए गप्पे, काय बोलतोयस तू? तर आता लगेच सत्य म्हणतो, थांब थांब थांब, मला माझे पैसे हवेत, इथे खूप वेटिंग करायला लागलं आहे मला, त्याचे जास्त पैसे घ्यायला मी, चल लवकर पैसे दे माझे. असे म्हणून आता सत्या लगेच मीराच्या पॉकेटमधून पैसे काढू लागतो. तेव्हा आता मीरा म्हणत असते, ए काय करतोयस तू, तुला काही कळतं की नाही? आता लगेच सत्या ते पॉकेटमधले पैसे काढून घेतो आणि पुन्हा ते पॉकेटची चेन लावून घेतो.
तेव्हा आता त्यात दहा रुपये कमी असतात. तेव्हा तो मीराला बोलतो, चल दहा रुपये काढ अजून, दहा रुपये कमी आहे. तेव्हा मीरा बोलते, नाही देणार मी, जा, दहा रुपये तसेच राहू दे तू, चल जा जा इथून जा बरं तू पटकन. तेव्हा आता लगेच सत्या आता पुन्हा मीराला अडवतो आणि म्हणतो, नाही नाही, माझे दहा रुपये दे, एकतर आधीच खूप वेळ थांबावं लागले मला, मी सोडणार नाही आहे माझे पैसे. मीरा म्हणते, नाही रे, नाही देणार मी, तुला सांगितलं ना. तेव्हा आता मीराच्या हातातले जे लाडवाचं ताट असतं ना त्यातले दोन तीन लाडू आता सत्या लगेच हातात घेतो आणि म्हणतो, ठीक आहे मी इकडून वसूल करतो. तेव्हा मीरा म्हणत असते, अरे लाडू चोर. तर आता रिक्षा लगेच चालू करून सत्या तिथून निघून जातो. तर आता इकडे मीरा ही आतमध्ये आलेली असते. आता सर्व पाहुणे मंडळी मारण्याचं काम चालू असतं. तेवढ्यात आता मीराचं लगेच लक्ष सत्याच्या बाबांकडे जातं. आता मात्र मीरा लगेच लपून बसते आणि म्हणते, अरे बापरे, हे काका, आता मी काय करू, कसं यांच्यासमोर जाऊ, तिला काही कळत नाही. ती तिथेच खांबाच्या अडुंगी लपून बसलेली असते. त्याच वेळेस आता इथे निरूपाच्या हातून एक काचेचा ग्लास कुणाचा तरी धक्का लागल्यामुळे खाली पडतो. आता मात्र सर्वजण तिच्याकडे बघू लागतात. तेव्हा ते मॅडम बोलतात, वंच जाऊ द्या, आमची एक मोलकरीण आहे, मी तिला आवाज देते, ती येईल आणि सगळं साफ करून जाईल. तेव्हा आता सुधाकर लगेच निरूपाजवळ येतो आणि म्हणतो, निरूपा तू ठीक तर आहे ना, तुला काही लागलं तर नाही ना? तेव्हा निरूपा म्हणते, नाही हो, पण तो धक्का लागला आणि ग्लास पडून गेला. तेव्हा आता सुधाकर म्हणतो, पण किती काचा झाल्या आहे, थांबा मी गोळा करतो. तेव्हा सर बोलतात, नाही नाही सुधाकर भाऊ तुम्ही राहू द्या, आमची मोलकरी मीरा आहे ना, ती सगळं करेल. मीरा लवकर ये, झाडू पोचा घेऊन लवकर ये, असे आता ते आवाज देऊ लागतात. आता मात्र मीराला काय करावं, सगळ्यांसमोर जावं की नाही हा प्रश्न पडलेला असतो. तेवढ्यात आता सुधाकर बोलतो, जाऊ द्या राहू द्या, मी करतो गोळा काचा, असे म्हणून स्वतःच काचा गोळा करू लागतात. आता मात्र स्वतः काका काचा गोळा करतायत हे बघून मीराला वाईट वाटतं. मीरा लगेच झाडू आणि सुपली घेऊन पटकन पळत येते. आता मात्र ती काचा भरत असते, तर सुधाकरही तिला काचा भरू लागत असतो, पण मात्र ती सगळ्या आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता सुधाकरचं लगेच तिच्याकडे लक्ष जातं. आता मात्र मीरा ही हे इथे असं काम करते हे बघून आता सुधाकरला खूपच वाईट वाटतं. तेव्हा आता मीरालाही डोळ्यात पाणी आलेलं असतं. तर लगेच निरूपा बोलते, ए मोलकरणी पटकनावर कसं काम करते तू, चांगलं काम कर ना, आणि हो एका आवाजात येता येत नाही का, किती आवाज द्यावे लागले तुला. तेव्हा आता त्या मॅडम बोलतात, अहो वंस नवीनच लागली ती, पण हो एकदा कामाला लागली ना की अगदी चोख पद्धतीने काम करते बरं का, खूप छान. आता त्या मॅडम मीराला त्या काचा गोळा झाल्यानंतर तिथे फडची पुसायला सांगतात. तर आता लगेच निरूपा सुधाकरला विचारते, काय हो तुम्ही या मुलीला ओळखता का? तेव्हा सुधाकर बोलतो, नाही. तेव्हा निरूपा म्हणते, मग असे का बघताय तिच्याकडे, जणू मला वाटलं तुमची आणि तिची काही ओळख आहे की काय. वर सुधाकर म्हणतो, नाही ग बाई, मी असंच बघत होतो, काचा गोळा करत होती ना, कुठे लागले की काय. तेव्हा निरूपा म्हणते, चला आता बारशाचा कार्यक्रम सुरू होणार आहे, चला पटकन. आता लगेच त्या मॅडम निरूपाला आवाज देतात आणि म्हणतात, वंस चला आता आत्याला नाव ठेवायचं आहे ना बाळाचं, चला पटकन. मग आता लगेच आता बारशाचं सर्व सामान आणून मॅडमकडे देत असते. आता मात्र ती सारखी सारखी सत्याच्या बाबांकडे बघत असते. सत्याचे बाबाही सारखे मीराकडे बघत असतात आणि म्हणत असतात, खरंच या पोरीला आपलं घर चालवण्यासाठी काय काय कामे करावी लागते, किती खरंच तिच्या डोक्यावरती भार आहे. आता मीरा लगेच सत्यांच्या बाबाजवळ येते आणि म्हणते, काका. तेव्हा त्या लगेच सत्याचे बाबा तिला म्हणू लागतात, अगं मीरा तुझ्याकडे दुकान आहे, रसाचं पण दुकान आहे, मग हे सगळं काम का करतीस तू? तेव्हा मीरा बोलते, खरंच मला घर चालवण्यासाठी खूप काही करावं लागतंय. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, अगं पण तुझ्या आईला. तेव्हा मीरा आता हात जोडते आणि म्हणते, काका प्लीज माझ्या आईला यातलं काहीही सांगू नका, तिला खरंच काही कल्पना नाही आहे, मी कुणालाच काही सांगितलं नाही आणि राज आणि मधू यांना पण काही सांगू नका. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा बोलतात, अगं हो, तुला तिथे असं काम करताना बघून मला धक्का बसला तर तुझ्या आईला बसेलच ना, मी का सांगू, नाही सांगणार मी कुणाला. अगं पण हे सगळं काम करण्याची काय गरज? तेव्हा आता मीरा बोलते, माझा राज भाऊ कॉलेजात त्याला ॲडमिशन मिळत नव्हती, जरा प्रॉब्लेम झाला होता ना, म्हणून मी सरांकडे आले होते, तर इथे त्यांचा प्रॉब्लेम समजला, मग त्यांना मदतही होईल आणि माझंही काम होईल, घरही चालवता येईल, म्हणून मग लागले कामाला. पण मी याबद्दल कुणालाही काही बोलले नाही बरं का, तुम्ही पण प्लीज सांगू नका. तेव्हा त्या सत्याचे बाबा म्हणतात, नाही ग बाई, मी नाही सांगत. त्याच वेळेस मॅडम आता मीराला आवाज देतात आणि आता नाव ठेवून झालंय, सर्वांना पेढेवाट असे सांगतात. तेव्हा मीरा म्हणते, हो हो. तर इकडे आता कार्यक्रम झाल्यानंतर सत्या आपल्या बाबांना एकट्यालाच रिक्षेत घेऊन चाललेला असतो. तेव्हा सत्या म्हणत असतो, मग बाप निरूपाची सकाळी कशी जिरवली, मजा आली ना? अरे मला पोरगा म्हणायची तिला लाज वाटत होती, मग मी पण वसूल केलं. मी पण म्हटलं मी रिक्षावाला आहे ना, मग मी का पैसे सोडू, मी पण भाडं वसूलच केलं. मग तुझाच पोरगा आहे मी बाप, मग तू सांगितल्याप्रमाणेच वागतो मी सगळं. तेव्हा आता सत्याचे बाबा मात्र मनाशीच विचार करत असतात. त्यांना खरंच खूप वाईट वाटलेलं असतं, कारण आज मीराला तिचे बाबा नसल्यामुळे घर चालवण्यासाठी ही सगळी कामे करावी लागतात. तेव्हा आता त्यांना लगेच मीराच्या बाबांचं ते वचन आठवतं, मीराच्या लग्नाचं. तेव्हा आता ते इथे दत्त मंदिरापाशी येऊन रिक्षा थांबवतं. तेव्हा सत्या बोलतोय, बाप चल मंदिर आलं, उतर बरं आता, दर्शन घ्यायचं आहे ना तुला. तर आता मात्र सत्याचे बाबा लगेच मीराची आई तिथेच फुलाच्या दुकानावरती माळा बनवत असते, तिच्याकडे बघत असतात आणि म्हणतात, आता निर्णय झालाय, आता मला लग्न करावंच लागेल, आता योग्य निर्णय घेण्याची वेळ आली.
मात्र सत्याचा गैरसमज होतो. सत्याला वाटतंय आपल्या बापाला पुन्हा लग्न करायचंय. तेव्हा सत्या म्हणत असतो, अरे बाप खरंच तुला डेंजर आहे, त्या निरूपाला तू एवढं झेलतो, अशी बायको मिळाली तुला कधी पश्चाताप नाही झाला का बाप? का आपण लवकर लग्न केलंय, उशिरा केलं असतं तर बरं झालं असतं. तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा मीराच्या आईकडे बघत म्हणतात, नाही आता निरूपा काहीही म्हणू दे आणि काहीही असू दे, आता मी निर्णय घेतलाय, आता लग्न होणार म्हणजे होणार. तेव्हा सत्या म्हणतो, काय बाप तुला लग्न करायचंय? अरे पण निरूपाचं काय? तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, ती निरूपा गेली खड्ड्यात, तुला सांगितलं ना एकदा मी निर्णय घेतला म्हणजे घेतला. तेव्हा आता सत्या मीराच्या आईकडे बघत म्हणतो, अरे पण तिने ऐकलं पाहिजे ना. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, मी बोलणार आहे त्यांच्याशी, ऐकतील त्या, बघ ना अरे त्यांचे घरचे किती हाले, घरचा सगळा आधारच गेलाय ना, मग हो की नाही, बरोबर आहे की नाही? तेव्हा सत्या म्हणतो, हो सगळं बरोबर आहे बाप, पण निरूपा काय? अरे तुझं काय बोलतोय मला काही कळतच नाही, पण जाऊ दे बाप, तुझी इच्छा असेल तर मी पण तयार आहे, चल. तेव्हा त्या सत्याचे बाबा म्हणतात, हो ना, आहे ना तयार? तेव्हा सत्या म्हणतो, हो ठीक आहे, आता तुला करायचंच लग्न, बरं आहे, निरूपा कदाचित मला मुलगा मानत नाही, ही तरी मला मुलगा मानेल. तेव्हा सत्याचे बाबा म्हणतात, काय? अरे काय बोलतोयस तू, तुला काही लाज आहे की नाही, डोसक्यावर पडलाय का? तेव्हा सत्या म्हणतो, अरे बाप तूच तर म्हणाला ना की मला लग्न करायचंय त्या फुलवाल्या मावशीशी. तेव्हा सत्याचे बाबा बोलतात, अरे मी तिच्या मुलीबद्दल बोलतोय आणि तू काय समजतोय? आता मात्र सत्या हसू लागतो आणि म्हणतो, हो का बाप? तेव्हा आता लगेच सत्याचे बाबा म्हणतात, चल ठीक आहे तू, मी मंदिरात जाऊन येतो, तू जा पुढे. आता मात्र लगेच ते आपल्या खिशातून पैसे काढतात आणि सत्याच्या खिशात ठेवतात. तेव्हा सत्या बोलतात, अरे बाप कशाला पैसे देतोय, मी काही तुझ्याकडून पैसे घेईन का? तेव्हा त्याचे बाबा बोलतात, तरी रिक्षा चालवतो ना, मग तुला गरज आहे, राहू दे.
तर सत्या तिथून निघून जातो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल सत्याचे बाबा आता मीराच्या आईकडे येतात आणि म्हणतात, खरंच मीराच्या बाबांची जशी इच्छा होती तसा सुटाबुटातला एखादा नवरदेव बघितला मी, तर तुम्ही मीराचं लग्न लावताल का? तेव्हा आता मीराच्या आईनेही होकार दिलेला असतो. आता मात्र सत्याचे बाबा विचार करत असतात, कोण असेल असा सुटाबुटातला नवरदेव? त्याच वेळेस आता त्यांच्यासमोर पंकज येतो. आता पंकजने मस्त सूट बूट टाय वगैरे जसा त्यांच्या दादांची इच्छा असते तसंच तयार झालेलं असतं. आता मात्र सत्याचे बाबा पंकज आणि मीराच्या लग्नाचा विचार करतील का, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.